बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या पाल्यांना सर्व शासकीय योजनेपासून व वारसा हक्कापासून वंचित ठेवणार. चालुक्यकालीन नगरी येरगी ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक निर्णय. देगलूर तालुक्यातील येरगी येथील ग्रामसभेत आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्यांना त्यांच्या स्थावर मालमत्तेवर वारस न लावण्याचा निर्णय आणि कोणत्याही शासकीय योजना दिले जाणार नाहीत, असा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने ग्रामसभेने हा एकमुखी निर्णय घेतला आहे. असा ऐतिहासिक निर्णय घेणारे हे नांदेड जिल्ह्यातील एकमेव गाव ठरले आहे. या निर्णयाचा गावकऱ्यांनी व तालुक्यातील अनेक पदाधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वागत करून अभिनंदन केले आहे. ग्रामपंचायतीकडे अशा अनेक तक्रारी प्राप्त झाल्याने सरपंच संतोष पाटील यांनी हा विषय ग्रामसभेत मांडला होता. याला ग्रामसभेने एकमुखाने मंजुरी दिली. असा निर्णय घेणारी जिल्ह्यातील ही पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. नव्या पिढीकडून आई वडिलांचा सांभाळ करण्यास टाळाटाळ केली जाते, त्यांना स्वतःच्याच घरातून बाहेर काढण्यात येत आहे, त्यामुळे ग्रामपंचायतीने हा ठराव ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ बागेवार, अशोक वाघमारे, मारुती तलरवार, अशोक बरसमवार, सुरेश सोमावार, गजानन सूर्यवंशी, तटामुक्ती अध्यक्ष गगांधर बरसमवार आदी गावातील महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी सरपंच संतोष पाटील, ग्रामविकास अधिकारी राजेश तोटावाड.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही ठराव घेत आहोत. ज्या पालकांचं, ज्या आई वडिलांचं आमच्या ग्रामपंचायतकडे तक्रार येईल, अशा लोकांना, म्हणजे त्यांची जे मुलं आहेत, आई वडिलांचं पालन पोषण जर करत नसतील, त्यांना शासनाच्या योजनापासून शंभर कोस दूर ठेवण्यात येईल. त्याच्यामध्ये राशन आलं, त्यामध्ये घरकुल आलं, त्यामध्ये पीक विम्याचं आलं, त्यामध्ये अतिवृष्टीचं आलं, त्यामध्ये भरपूर काही शासनाच्या जे काही योजना आहेत त्यापासून आपण वंचित राहणार आहेत. आजपासून सर्वांनी, सर्व युवा मित्रांना माझं आव्हान आहे.